nagpuraतल्या पाचपावली पोलीस ठाणे हद्दीत एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या युवकाला पोलिसांनी अटक केली आहे. त्यानं इंस्टाग्रामद्वारे पीडितेशी संपर्क साधला आणि मैत्री करून तिचं दीर्घकाळ शोषण केलं.
पाचपावलीतील हनुमान सोसायटीत राहणारा वीस वर्षीय प्रज्वल खेडकर याने इंस्टाग्रामद्वारे मानकापूर येथील सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीशी मैत्री केली होती. ती अल्पवयीन असल्याचं माहिती असूनही त्यानं तिला गेल्या अनेक महिन्यात वारंवार आपल्या घरी बोलावून तिच्याशी जबरदस्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या अत्याचारामुळे पीडिता गर्भवती झाली. पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून पाचपावली पोलिसांनी त्याच्याविरुद्ध बलात्कार आणि पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी प्रज्वल खेडकरला अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे.
आणि आरोपी हा पाचपावली हद्दीत राहणार आहे. त्यांची इंस्टाग्रामवर ओळखी झाल्यानंतर त्या आरोपीने फिर्यादीला वारंवार घरी बोलवून अनैतिक संबंध ठेवलेले आहे. त्या अनैतिक संबंधातून एक बाळ बाहेर आलेले आहे, म्हणजे मुलगा तयार झालं. त्याची माहिती प्रायव्हेट हॉस्पिटलमधून पोलीस स्टेशनला मिळाली. त्याच्या अनुषंगाने आम्ही आईला बोलवून, पीडितेच्या आईला बोलवून एक फिर्याद घेतली. त्याच्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अल्पवयीन मुलगी असल्यामुळे आणि ती गरोदर आणि बाळ झाल्यामुळे ती सध्या ॲड दवाखान्यात ॲडमिट आहे आणि आरोपीला आम्ही शोध घेऊन त्याला अटक करून पी सी आर घेऊन तपास करत आहे.